कोकणातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक ला फॉलो आणि सबस्क्राईब करा गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर कोकणात विशेषत रत्नागिरी जिल्ह्यात येणाऱ्या लाखो चाकरमान्यांचा प्रवास तसा खडतरच सुरू आहे पंधरा ते वीस तास प्रवासी महामार्गावर रखडून आहेत अशा पार्श्वभूमीवर रत्नागिरीचे जिल्हा पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांनी गणेशोत्सवानिमित्त नागरिकांना आवाहन केलंय पाहुयात काय म्हणाले कोकणामधील सर्वात मोठा उत्सव मानला जातो उद्यापासून सुरू होणाऱ्या गणेश उत्सवासाठी रत्नागिरी जिल्हा पोलीस दलानं जय तयारी केलेली आहे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुंबईमधून येणारे जे भाविक आहेत त्यांचा प्रवास सुरळीत व्हावा म्हणून अठरा ठिकाणी मदत केंद्र उभारणी करण्यात आलेली आहे त्या मदत केंद्रामध्ये आरोग्य सुविधा पिण्याचं पाणी अशा प्रकारची व्यवस्था करण्यात आलेली आहे ठिकठिकाणी वाहतूक कोंडी होऊ नये म्हणून वाहतूक पोलीस कर्मचाऱ्यांचा बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे आणि हा प्रवास सुरळीत होईल यासाठी दक्षता घेतलेली आहे या संपूर्ण गणेशोत्सवामध्ये कायद्यानं सुव्यस्थेचा प्रश्न निर्माण होणे म्हणून एसआर पी एफ होमगार्ड जिल्हा पोलीस तैनात असणार आहे ह्या कालावधीमध्ये आपण सर्वत्र गणेश मंडळांच्या बैठका घेण्यात आलेल्या आहेत शांतता समितीच्या सदस्यांच्या बैठका घेण्यात आलेल्या आहेत आणि सर्वांना शांतता आणि सुव्यवस्थेने बंदोबस्त त्याचबरोबर हा उत्सव अत्यंत उत्साहात पार पडावा याबद्दलचं आवाहन सर्वांना करण्यात आलेलं आहे या निमित्तानं मी जिल्हा पोलीस अधीक्षक म्हणून रत्नागिरी जिल्ह्यातील सर्व लोकांना गणेशोत्सवाच्या खूप साऱ्या हार्दिक शुभेच्छा देतो धन्यवाद